श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री हनुमंताय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. नमः पार्वतीपती. हर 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 महादेव. आपण श्रीमद भगवद्गीतेचं अध्ययन करीत आहोत, अभ्यास करीत आहोत. श्रीकृष्ण महाराज या अगोदरच्या सत्रामध्ये सांगत होते, आपले म्हणजे मला कोण भजतं, माझी कोण भक्ती करतं, त्या भक्ती ती भक्ती करणारे चार प्रकारचे आहेत असं श्रीकृष्ण महाराज सांगत होते. चतुर्विधा भजन्ते माम आर्तो जिज्ञासू अर्थार्थी ज्ञानीच, असे चार प्रकारचे भक्त आहेत माझे. आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी. याच्याबद्दल आपण अगोदरच्या सत्रामध्ये चर्चा केलेली आहे. आता हे चार प्रकारचे भक्त कसे ओळखायचे? कोण आर्त आहे, कोण अर्थार्थी आहे किंवा कोण जिज्ञासू आहे, हे कसं ओळखायचं? तर एक उदाहरण आपण घेऊ. एक व्यक्ती होते, त्यांना चार मुलं होते. मग एक वेळेस त्या व्यक्तीने काय केलं, बाजारातून जाऊन चार आंबे आणले. चार आंबे आणल्यानंतर तो घरी आला. मुलांनी पाहिलं, लहान मुलाला भूक लागली होती. मग तो म्हणाला, बाबा मला एक आंबा दे, मला भूक लागलेली आहे, मला एक आंबा दे. तो सर्वात धाकटा होता. मग त्या व्यक्तीने त्या लहान मुलाला एक आंबा दिला. मग हे पाहिलं, तिच्यापेक्षा थोडा मोठा जो होता त्यांनी पाहिलं दुसऱ्यानी, त्याला वाटलं की बाबांनी या लहान भावाला आंबा दिला, मला पण देतील. म्हणून तो वडिलाला म्हणाला, पिताजी मला पण द्या. मग त्या वडिलांनी, त्या व्यक्तीने त्या दुसऱ्यांना पण दिलं. तिसरा जो होता थोडा मोठा, तो गप्प होता. तो विचार करू लागला, बाबा मला पण देतील का? बाबाकडे दोनच आंबे आहेत का, का जास्त आंबे आहेत? अशा प्रकारचा तो विचार करू लागला. मग त्या व्यक्तीने पाहिलं आणि ओळखलं की ह्याला, ह्या तिसऱ्याला पण आंब्याची गरज आहे, बोलत पण नाही. मग त्याने त्या तिसऱ्याला पण तो आंबा दिला. चौथा जो होता तो मस्त होता.
आपल्याच म्हणतो ना खयालमध्ये तो गप्प होता, काही बोलत नव्हता, काही करत नव्हता, कुठं इकडे तिकडे पाहत पण नव्हता, चेहऱ्यावर कसलाच भाव नाही. मग त्या व्यक्तीने ओळखलं की याला पण द्यावं, आपण तिघाला पण दिलेला, तिघांना पण दिलो आपण आंबे, ह्या चौथ्याला पण द्यावं म्हणून त्या व्यक्तीने त्या चौथ्याला पण सर्वात जो थोर होता त्यांना पण आंबा दिला. आता याच्यामध्ये जो पहिला होता, ज्याला भूक लागली होती, तो रडत रडत म्हणाला बाबाला, बाबा मला पण आंबा द्या. म्हणजे त्याला भूक लागली होती, कष्ट होते. तो कोण? आर्त भक्त. ज्याला कष्ट आहेत, ज्याला दुःख आहे तो, आणि तो भगवंताकडे जो मागतो तो आर्त भक्त. मग दुसरा जो असतो त्याला कष्ट वगैरे काही नाही, परंतु त्यांनी पण मागितलं, त्याची पण इच्छा झाली की आपण बाबाला आंबा मागावा. मग दुसऱ्या प्रकारचा जो आहे तो अर्थार्थी, मला पण मिळावं, हा जो भाव होता तो अर्थार्थी. नंतर तिसरा विचार करू लागला की बाबाकडे दोनच आहेत का, चार आहेत का, तीन आहेत का, मला देतील का नाही. हा जो आहे जिज्ञासू, तो तिसऱ्या प्रकारचा जिज्ञासू. आणि चौथा जो आहे, जो आपल्याच ख्यालमध्ये मस्त आहे, तो ज्ञानी. अशा प्रकारचे आपण ओळखू शकतो. हे चार प्रकारचे भक्त आहेत. आता आपण काही उदाहरण घेऊ. भागवतामध्ये गजेंद्र मोक्ष आपण ऐकला असेल. गजेंद्र नावाचा हत्ती होता. त्या गजेंद्र हत्तीला ज्यावेळेस मगरीनं पकडलं, त्याने आपला पुरुषार्थ केला होता, कुटुंबाने पण पुरुषार्थ केला होता, त्याचं पण सहाय्य घेतलं होतं, परंतु त्या मगरीनं त्या हत्तीचा, त्या गजेंद्रचा पाय काही सोडला नव्हता. मग त्यावेळेस त्या गजेंद्रनी परमेश्वराला पुकारलं, परमेश्वराकडे धावा केली आणि भगवंतानी त्या गजेंद्राच्या त्या मगरीपासून मुक्तता केली. हे अशा प्रकारचे आर्तभक्त आहेत. जसं आता आणखीन एक आहे द्रौपदी. द्रौपदीचा चीरहरण वस्त्रहरण ज्यावेळेस होत होता, तिने स्वतः सुरुवातीला प्रयत्न केला, नंतर मग शेवटी काही जमेना, त्यावेळेस मग त्याने श्रीकृष्णाला धावा केला, श्रीकृष्णाची भक्ती केली म्हणा, किंवा श्रीकृष्णाला म्हणाले, हे द्वारकाधीश माझी लाज राख. तेव्हा श्रीकृष्ण महाराज येऊन द्रौपदीची लाज राखली. हे आपण भागवतामध्ये किंवा महाभारतामध्ये ऐकतो.
अशाच प्रकारचे जे भक्त आहेत, ज्यांना काही कष्ट आहे, ते कष्ट दूर करण्यासाठी की भगवंताची भक्ती करतात, हे अर्थभक्त. दुसरे रामायणामध्ये येतं पहा, सुग्रीव आहे आणि बिभीषण आहे. ह्या दोघांनी पण, सुग्रीवानी पण बिभीषणांनी पण श्रीरामचंद्र प्रभूची भक्ती केली होती. त्यांचा उद्देश होता, सुग्रीवाचा उद्देश होता, माझं राज्य जे गेलेलं आहे ते मला मिळावं, माझी पत्नी वालीनं डांबून ठेवली होती ती मला मिळावी, म्हणजे तिथं इच्छा होती. तशीच इच्छा बिभीषणाची पण होती. बिभीषणाला रावणाने हाकलून दिलं होतं, म्हणून बिभीषण स्वतः काही म्हणाला नव्हता रामचंद्र प्रभूला की मला राज्य द्या, परंतु त्यांच्या अंतर्मन रामचंद्र प्रभूने ओळखलं होतं. ज्यावेळेस बिभीषण रामचंद्र प्रभूकडे आला होता, त्यावेळेस प्रभूने काय केलं की समुद्राच्या पाण्याने त्या बिभीषणाला तिलक केलं आणि लंकेश म्हणून संबोधायला चालू केलं. हे काय होते? अर्थार्थी. हे भक्त जे आहेत अर्थार्थी. तसंच आहे राजाबळी. राजाबळी जो आहे तो पण आपल्याला इंद्रपद प्राप्त व्हावं म्हणून यज्ञ करत होता. हे काय आहेत? अर्थार्थी. आता कित्येक ऋषी जे आहेत ते ऋषी काय करतात की भगवंताची भक्ती करतात. भगवंताची भक्ती काय करतात की भगवंत कसा आहे हे जाणून घेण्यासाठी ते भक्ती करतात, ते जिज्ञासू भक्त. आता हनुमंताची भक्ती, हनुमंताला काही नको आहे. रामचंद्र प्रभूची भेट झालेली आहे, भगवंत भेटलेले आहेत. हनुमंतराय रामचंद्र प्रभूवरती काय करतात? प्रेम करतात. नंतर रामचंद्र प्रभू पण हनुमंतावरती प्रेम करतात. म्हणजे भगवान भेटलेला आहे हनुमंताला, तरीसुद्धा हनुमंतराय आहेत, रामचंद्र प्रभूची सेवा करतात, भक्ती करतात. हे अशा प्रकारचे जे आहेत चार प्रकारचे भक्त आहेत. मग अर्जुनाला प्रश्न पडतो, तो भगवंताला म्हणतो, हे भगवंता, हे श्रीकृष्णा, हे जे तुझे चार प्रकारचे जे भक्त आहेत ते सर्व सारखेच आहेत का, का त्याच्यामध्ये भेद आहे? सारखेच आहेत का? मग भगवान काय म्हणतात, हे अर्जुना, सर्व चांगलेच आहेत, सर्व चांगले आहेत, सर्व सारखे आहेत, हां, परंतु सर्वश्रेष्ठ आहेत, परंतु ज्ञानी जो आहे तो सर्वात श्रेष्ठ आहे आणि तो मला अत्यंत प्रिय आहे. त्याला मी प्रिय आहे आणि तो मला प्रिय आहे. चारही भक्त चांगले आहेत, सारखे पण आहेत, परंतु श्रेष्ठ आहेत, परंतु ज्ञानी जो आहे सर्वात श्रेष्ठ आहे. जसं आपले चार हाताचे बोटं चार असतात आपल्या हाताला, परंतु पाच असतात, तर एक कुठं लहान असतं, कुठं मोठं असतं. तशा प्रकारे हे बोटं आपलेच आहेत असं म्हणू शकत नाही की हा बोट आणि हे बोट, परंतु एक लहान असतो, एक मोठा असतो. तशा प्रकारे ज्ञान हे सर्व भक्त भगवान म्हणतात माझेच आहेत, परंतु ज्ञानी सर्वात श्रेष्ठ आहे. अशा प्रकारे मग ते काय म्हणतात श्री भगवान काय म्हणतात बघा, तेषां ज्ञानी नित्ययुक्त एक भक्ती विशिष्यते प्रियो हि ज्ञानिनो अत्यर्थमः सच म प्रियः. तेषां ज्ञानी, त्यापैकी ज्ञानी जो आहे तो नित्ययुक्त असतो. ज्ञानीचे थोडे क्वालिटी म्हणतो सांगितलेले आहेत भगवंतानी, नित्ययुक्त आहे आणि एक भक्ती आहे. आता नित्ययुक्त म्हणजे काय की निरंतर सतत तो भक्ती करणारा, खंड नाही. आता कसं असतं बघा, आपणाला एखादी व्यक्ती आवडलेली असते, ती व्यक्ती आपल्याजवळ सतत राहावी अशी वाटते. मग ह्या ज्ञानांना, ज्ञानी जो भक्त आहे ते भगवंत फार प्रिय आहे, ते सारखं भगवंताची भक्ती करत असतो, भगवंत फार प्रिय असतो, तो निरंतर सतत भगवंताची भक्ती करत असतो, त्याला नित्ययुक्त असं म्हणलेलं आहे. आणि एक भक्ती, एक भक्ती म्हणजे एकनिष्ठ होऊन, अन्योन्य होऊन भगवंताची भक्ती करायचे. भक्तीमध्ये अखंडता असावी, अखंड असावी आणि अन्योन्य असावी, म्हणजे फक्त भगवंताची आपण भक्ती करावी, अन्योन्य भक्ती असावी. आता आपण अगोदर पाहिलं आर्तभक्त, अर्थार्थी भक्त हे का असतात, त्यांची भक्ती निरंतर नसते, अखंड नसते. काम व्हायचं असेल त्यावेळेस ते भक्ती करतात, काम ना झालं की मग भक्ती कमी झाली. तर हे जे ज्ञानी आहेत काया वाचा मन आणि बुद्धीने सतत भगवंताची भक्ती करतात, असे जे भक्त असतात ते पारदर्शी पण असतात, त्यांना काही लपवायचं नसतं. मी जो आहे तो तुझा आहे, तू आहेस तो माझा आहे, अशा प्रकारची भक्ती करत असतात.
मग अर्जुनाला प्रश्न पडतो, देवा एकालाच तुम्ही सर्वश्रेष्ठ म्हणता, बाकीचे पण नाही आहेत का? बाकीचे भक्त श्रेष्ठ नाहीत का? यांनाच एकालाच श्रेष्ठ का म्हणता? भगवान म्हणाले तसं नाही रे बाबा, माझे सर्व भक्त उदार आहेत, श्रेष्ठ आहेत. आता उदार म्हणजे काय? आपण उदार व्यक्ती म्हणतो बघा. तो उदार व्यक्ती म्हणजे कसा असतो? जो आपल्या शक्तीपेक्षा जास्त दान करतो किंवा जास्त मदत करतो त्याला उदार म्हणतात. आपल्याकडे पुष्कळ आहे, 100 रुपये आहेत, 50 रुपये देणं ह्याला उदार म्हणत नाही. म्हणजे शास्त्राची व्याख्या तशी आहे. उदार म्हणजे काय? आपल्या शक्तीपेक्षा जो दुसऱ्यांना जास्त मदत करतो किंवा दुसऱ्या आपल्या शक्तीपेक्षा दुसऱ्यांना सहाय्य करतो तो उदार असं म्हटलेलं आहे. हे सर्व भक्त उदार आहेत, श्रेष्ठ आहेत, परंतु ज्ञानी सर्वात श्रेष्ठ आहे. मला तो अत्यंत प्रिय आहे. आणि ते काय म्हणतात भगवान की हा ज्ञानी माझा आत्माच आहे, आत्मा आहे असे म्हणतात. आता असं का म्हणतात? ज्ञानाला भगवंताला ज्ञानी का आवडतो, अत्यंत प्रिय काय आहे, ते पुढच्या श्लोकात सांगतात. बहूनाम जन्मनाम अंते ज्ञानवान मा प्रपद्यन्ते वासुदेव सर्वमिति स महात्मा सुदुर्लभः. बहूनाम जन्मनाम अंते म्हणजे पुष्कळ जन्म झाल्यानंतर, अंत म्हणजे पुष्कळ जन्मानंतर ज्ञानवान जो आहे, असा जो भक्त आहे तो मला शरण येतो. इथं प्रपद्यन्ते फार महत्त्वाची गोष्ट आहे. याच्या अगोदर आपण म्हटलेलं आहे भक्तीमध्ये शरणागती फार महत्त्वाची आहे. आणखीन काय तो ज्ञानी काय समजतो? वासुदेव सर्वमिती, मग सगळीकडे वासुदेवच आहे, सगळीकडे वासुदेवच अशी त्याची भावना झालेली असते. आणि असा जो भक्त जो आहे तो मला शरण येतो, त्याला ज्ञानी म्हणतात. असा जो महात्मा आहे फार दुर्लभ आहे, अशा प्रकारचे भगवान श्रीकृष्ण म्हणत आहेत. आता आणखीन पाहू की या श्लोकाचा फोड किंवा या श्लोकावरती बहुनाम जन्मनाम अंते ज्ञानवान मा प्रपद्यन्ते वासुदेव सर्वमिती स महात्मा सुदुर्लभः, याच्यावरती जास्त चर्चा पुढच्या सत्रात करू. हे सत्र आता इथेच थांबवतो. ओम नमः शिवाय, नमः पार्वतीपती, हर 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 महादेव. ओम शांती शांती शांती.